तर या चांदवड शहरामध्ये आठवडे बाजार असतो आपला सोमवारी, आणि आज जर सद्यस्थितीला आपण त्याचा विचार केला तर अगदी सर्व्हिस स्टेशन पर्यंत रस्त्यावरती भाजी विक्रेते जे सर्वसामान्य गावातून गावखेड्यातून येतात, आपल्याला दोन पैसे मिळावे या अपेक्षेने शहरामध्ये येतात, परंतु त्यांना आज बसण्यासाठी जागा सुद्धा नाही.
येस, नाही,
या दृष्टिकोनातून आपल्याला जर चांदवडच्या मायबाप जनतेने या नगराध्यक्ष पदाची संधी दिली तर आपण त्या बाजारपेठेच्या दृष्टिकोनातून काय करू शकता?
आपण सर्वात प्रथम नगर परिषदेमधून जी जागा कुठं आपल्याला उपलब्ध होईल त्याची आपण सर्वात प्रथम चा चाचपणी करू. आणि समजा आपल्याकडं मार्केट यार्ड आहे, मार्केट यार्ड मग खूप मोठं आहे, तिथं पण आपण भरू शकतो. सोमवारी असं पण तिथं संध्याकाळनंतर आपलं दुपारनंतर लिलाव बंद असतात, आपण तो बाजार पूर्ण तिथेही भरू शकतो. फक्त एवढाच विषय होईल, जो इकडं जो भरणार आहे, जो रस्त्यावर बसणार आहे, ते म्हणजे जे ट्रॅफिक होते, सगळ्या गोष्टी होतात, ते आपल्या दृष्टिकोनाने, चांदवडच्या दृष्टिकोनाने सगळ्या तिकडे होईल तर व्यवस्थित राहील. प्रमुख कामे जो मार्ग लावायचा आपल्याला, सर्वात प्रथम आपल्याला शिवाजी महाराजांचा पुतळा, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा, इतर समाजाचे जेवढे काही हे असतील सगळ्यांचे पुतळे आपल्याला समजा एकाच ठिकाणी बसवायची वेळ आली तर आपण तो पण प्रयत्न करू, किंवा जे जिथं जिथं जे जे आपल्याला ज्या ज्या समाजाचे लोक जिथं जिथं जागा देतील तिथं तिथं आपण सगळ्यांचे कामं करून टाकू.
आपण बघितलं असेल की सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा त्यांनी मांडला की खऱ्या अर्थाने महापुरुषांचे पुतळे झाले पाहिजे. प्रत्येक समाजाला ज्या महापुरुषापासून प्रेरणा मिळते त्या वस्तीमध्ये जर तो महापुरुषांचा पुतळा झाला तर निश्चित प्रकारे अविरत कधीही न संपणारी प्रेरणा त्या ठिकाणी मिळू शकते.